यानंतर एक महत्त्वाची बातमी, कॉफी शॉप हे आता अश्लील चाळ्यांचे अड्डे बनतायत की काय असा प्रश्न निर्माण होऊ लागलाय, कारण तरुण तरुणींच्या चाळ्यांना अभय देणाऱ्या 28 कॉफी शॉपवर छापे टाकण्यात आलेले आहेत. तसंच या कॅफेजवर छापे टाकण्यात आलेले आहेत. चहा कॉफीच्या नावाखाली कॅफेमध्ये भलतेच खेळ रंगतायत असं चित्र दिसत होतं आणि लातूर शहराच्या डीवायएसपींच्या पथकानं या कॅफेजवर धाड टाकली आणि ही धडक कारवाई केलेली आहे. आपण पाहतोय बऱ्याचदा अशा कॅफेजमध्ये, कॉफी शॉप्समध्ये तरुण तरुणी बसलेले असतात, मात्र कधी कधी काही आक्षेपार्ह गोष्टी त्यांच्याकडनं घडतात आणि याला आळा घालण्यासाठी आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. लातूर शहर डीवायएसपींच्याकडून त्यांच्या पथकानं ही धडक कारवाई केलेली आहे. तसंच अशा प्रकारे अशा तरुणांना आक्षेपार्ह वागणूक किंवा आक्षेपार्ह वागताना कोणत्याही प्रकारचा आक्षेप न घेणाऱ्या कॉफी शॉपवर ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे.
शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूर शहरामध्ये 4 पोलीस स्टेशन आहेत. या 4 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक विशेष मोहीम राबवत लातूर शहराचे DYSP Sawant साहेब यांनी विशेष मोहिमेअंतर्गत तब्बल 28 कॉफी शॉपवरती कारवाई केलेली आहे. या कारवाईच्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः साहेब माझ्यासोबत आहेत. सर, एकूण किती कॉफी शॉप आहेत आणि कशी ही कारवाई केली?
लातूर शहरात म्हटलं तर बऱ्यापैकी कॉफी शॉप आहेत, परंतु 9 एप्रिल रोजी आम्ही एकूण 28 कॉफी शॉपला अचानकपणे चेक केले. माननीय पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे साहेब आणि आमच्याकडे तर असे 28 कॉफी शॉपपैकी एक 3 कॉफी शॉप जे एकदमच बंदिस्त पार्टिशन बनवलेलं होतं, तर ते मालकाकरवीच जागेवरच तोडून टाकण्यात आलेलं आहे.
जवळपास शिक्षणाच्या दृष्टीनं राज्यासह देशाच्या वेगवेगळ्या भागातून विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि कॉफी शॉपची सुद्धा दिवसेंदिवस संख्या वाढत चाललेली आहे. या निमित्ताने तुम्ही विद्यार्थी, कॉफी शॉप आणि पालकांना काय आवाहन करणार?
लातूर म्हटलं तर एक शैक्षणिकदृष्ट्या एक महत्त्वाचं शहर आहे महाराष्ट्रातलं. शैक्षणिक दृष्टिकोनातून एक लातूर पॅटर्न हा भारतभर प्रसिद्ध आहे आणि त्या संबंधाने पूर्ण राज्यातून तसेच आजूबाजूच्या राज्यातूनही अल्पवयीन मुलं मुली शिक्षणासाठी लातूरमध्ये येत असतात आणि बऱ्यापैकी आम्हाला आढळून येतं की हे मुलं मुली काही कॉफी शॉपमध्ये तासनतास रेंगाळत बसलेले असतात.
या सर्व कॉफी शॉपवाल्यांनी सुद्धा याचं नियमांचं भंग न करता या सर्वचं पालन करणं आवश्यक असल्याचं सुद्धा सावंत साहेबांनी सांगितलेलं आहे. अजय घुडके, Jai Maharashtra News, लातूर.
याच संदर्भात माहिती घेऊया. आमच्याबरोबर फोन लाईनवरून उपलब्ध आहेत आमचे प्रतिनिधी अजय घोडके. अजय, काय सांगाल, अशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर अशाच कॉफी शॉप्स जे आहेत अशाच कॉफी शॉप्समध्ये बऱ्याचदा हेच चित्र दिसतं, तरुणाई अत्यंत बेधुंद झालेली असते आणि यात कसं वागायचं, सोशल एटिकेट्स काय असतात याबाबतचं कुठलंही भान या तरुणाईला राहत नाही. मात्र लातूर पोलिसांनी केलेली ही कारवाई जी आहे ही कारवाई या सगळ्या पद्धतींना आळा घालेल, यांचा बंदोबस्त करेल अशी आशा या कारवाईमुळे निर्माण झाली आहे.
स्नेहा, आपण जर पाहिलं तर लातूर हे शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. राज्यासह देशातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि त्यामुळेच की काय लातूरच्या या संपूर्ण ट्युशन परिसरामध्ये आणि शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये सुद्धा आता गुन्हेगारींचं प्रमाण वाढत चाललंय. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा सुद्धा सहभाग पुढे येताना दिसतोय. कॉफी शॉपमध्ये मात्र या ठिकाणी अश्लील चाळे करताना सुद्धा बहुतांश वेळेस हे विद्यार्थी त्या ठिकाणी पोलिसांना सापडलेले आहेत आणि म्हणूनच अचानक केलेली ही विशेष मोहीम लातूर शहरातील 4 पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रांतर्गत केलेली ही जी कारवाई आहे आणि तब्बल 28 कॉफी शॉपवरती नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही मोठी कारवाई पोलिसांनी केलेली आहे आणि याच्यानंतर सुद्धा अशा पद्धतीच्या कारवाया पुढे चालू राहणार असल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितले. स्नेहा,
धन्यवाद अजय या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय लातूरमध्ये अनेक कॉफी शॉप्सवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे.